बघितलं दिवस मावळण्याचा निसर्ग. मला किती दिवसातून हा दिवस मावळायला लागलेला बघायला मिळायला लागलाय. किती छान नजारा आहे. केळीच्या नारळाच्या झाडापाशी चंद्र चाललाय ढगात. हो का? बघितलं किती छान. हे भुईमुंग, भुईमुंगाच्या शेंगा, हे भुईमुंग, हे तिळाचे झाड, हे तीळ तीळ, हे तीळ, हे कंस बघितले कसे आहेत कंस, मकाचे कंस. किती छान आहे नजारा. मस्त कंस बिन्स बघितले कसे आहेत. ही वैरणीसाठी केलेलं आहे. वैरणीसाठी इतकं दाट केलं तरी एवढी कंस भारी आली ती. चिंचेचं झाड. बघितलं चिंचेची झाडं, चिंचा कशा आहेत त्या. लाडू थांब, थांब लाडू, मी येते. किती भरलाय पाण्यानं, घाण झालाय सगळा. अगं दुपारी तर लई घाण झालता. चला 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 चला.
त्या कांद्याला काहीच कलर नाही.
ह्यानी पाला कलर यायच्या आधी बसवलंय.
त्याला जरा असं हिरवं तर दिसतो. हे कांदा झोपले तर पाती हे पांढरे पडले तर सापलाय.
ही पांढऱ्या पाती तरी पण उपसून निघतोय.
पाती नाही ते म्हणून कांदा उरकत येतो चिरायला. रग्गीला अशा पाती असल्यावर काय चिरते तो कांदा.
लाडू थांब, मी आली, थांब. लाडू थांब, जाऊ नको.
बोलताव काय त्याच्यात?
हां.
हे मी इथे जावा तुम्ही पुढं.
नाही. नाही नाही, तुला नाही घेतलं मी, इकडलं धरले असं. थांब लाडू, लाडू थांब थांब. थांबतय ती पण बघ की. लाडू.
त्याचं घ्या की त्याचं त्याचं.
आ.
तारावर दोन पारव बसल्यात.
जवळजवळ पाहिजे होतं बसलेलं. इकडून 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 इकडून.
पडचाल चला.
तुझा दगड झाडावर, झाडावर जरा दगड घाल, पक्षी उठत्याल.
हा. पलीकुंड आहे तर. पलीकुंड आहे.
बास करते.